डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. दिगंबरा दिगबंराच्या जयघोषात औदुंबर येथे श्री दत्त जयंती उत्साहात साजरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरामध्ये श्री क्षेत्र औदुंबर येथे सायंकाळी साडेपाच वाजता दत्त जन्मकाळ संपन्न झाला. यावेळी मंदिर परिसरामध्ये भाविकांची अलोट गर्दी उसळली. आज दत्त जयंती निमित्ताने महाराष्ट्रभरातून अनेक भाविक श्री क्षेत्र औदुंबर येथे दाखल झाले होते. पहाटे पाच वाजल्यापासून दत्त मंदिरामध्ये गर्दी झाली होती. श्री दत्त जन्मकाळाच्या वेळी मंदिर परिसर फुलांनी बहरून गेले. आज दिवसभरामध्ये भाविकांची संख्या मोठी होती. भाविकांनी श्री दत्तगुरूंच्या विमल पादुकांचे दर्शन घेतले. रात्री अकरा वाजेपर्यंत भाविकांची गर्दी होती. औदुंबरमध्ये येणारे चारही रस्ते गर्दीने वाहून गेले होते. औदुंबर फाटा या ठिकाणी व औदुंबरला येणारे दोन्ही रस्ते वाहतुकीसाठी बंद केल्याने औदुंबरमध्ये वाहनांची गर्दी झाली नाही. तसेच रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली नाही. या मार्गावरील ऊस वाहतूक रात्री बारापर्यंत बंद केली होती. पहाटे पाच ते साडेसहापर्यंत काकड आरती, मंगल आरती, दुपारी बारा वाजता महापूजा, नैवेद्य, महाआरती, दुपारी महाआरतीनंतर श्रीदत्त सेवाभावी मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. याचा लाभ वीस हजारहून अधिक भाविकांनी घेतला. श्री दत्त जन्माचे कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम मंदिरामध्ये संपन्न झाले. साडेपाच वाजता श्री दत्त जन्मकाळ व आरती, रात्री दहा ते बारा या वेळेत महापूजा करण्यात आली. तसेच अभिषेक करण्यात आला. आज दत्त दर्शनासाठी देवस्थान समितीच्या वतीनं दर्शन रांगा करण्यात आल्या होत्या. त्यामुळे दर्शन सुव्यवस्थितपणे होत होतं. अंकलखोप ग्रामपंचायतीच्या वतीनं पाण्याची व वीज पुरवठ्याची व्यवस्था चोखपणे करण्यात आली होती. आरोग्याची व औषधाची व्यवस्था जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने केली होती. देवस्थानचे अध्यक्ष संतोष पाटील, उपाध्यक्ष इंद्रजित सूर्यवंशी, धनंजय सूर्यवंशी, अमर पाटील, अमोल सूर्यवंशी सह सर्व पदाधिकारी यांनी चोख व्यवस्था केली होती. भिलवडी पोलीस स्टेशनचे पी आय भगवान पालवे सह सात पोलीस अधिकारी सह एकशे अठरा पोलीस कर्मचारी, वाहतूक शाखेचे चाळीस कर्मचारी होते. पोलीस कर्मचारी यांनी यात्रेत चोख बंदोबस्त ठेवला होता. आमदार डॉक्टर विश्वजित कदम, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माजी खासदार संजय पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी सपत्नीक माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, तहसीलदार दीप्ती रिठेसह अनेक मान्यवर यांनी दर्शन घेतलं.